मेळघाटचा संपर्क महानगर व परप्रांतात मेळघाट रेल्वेच्या माध्यमातून होत असे. मात्र सदर रेल्वे लाईन विस्थापित करण्याकरिता व्याघ्र विभागाच्या जंगल क्षेत्रावर तसेच वन्य प्राण्यांवर विपरीत परिणाम होत असल्याचे बघून मेळघाट रेल्वेला मेळघाटातून वगळून मेळघाटच्या बाहेरून म्हणजे जळगाव जिल्ह्यातून नेण्याबाबत निर्णय झाला आहे. मात्र दुसरीकडे याच मेळघाट रेल्वे लाईनला लागून असणाऱ्या व मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अतिसंरक्षित जंगलातून जाणाऱ्या कच्च्या रस्त्याचे बांधकाम सुरू असून रस्त्यावरील वर्दळीमुळे वन्यप्राणी व जंगलावर परिणाम होणार नाही का, असा प्रश्न वन्यप्रेमींनी उपस्थित केला आहे.
काही दिवसापूर्वी मेळघाट रेल्वेकरिता मोठी राजनीती सुरू असल्याचे चित्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिसत होते आणि यानंतर मेळघाट रेल्वे ही मेळघाटातून डायव्हर्ट करून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नेण्यात आली आहे. याचा अर्थ असा की आता मेळघाटातून मेळघाट रेल्वे कधीच जाताना आपल्याला दिसून येणार नाही. सद्यस्थितीमध्ये आपण तलई रेल्वे या नाक्यावर उपस्थित आहोत. या ठिकाणावरून पहिले रेल्वे जायची, मात्र ही रेल्वे आता बंद करून त्याच ठिकाणावरून व्याघ्र विभागाच्या अतिसंरक्षित जंगलातून आता रस्त्याचे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. संबंधित वन विभाग आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे कोणते घनिष्ठ संबंध या ठिकाणी तयार झाले आहे की या अतिसंरक्षित क्षेत्रातून रस्त्याचे बांधकाम सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. आता भविष्यामध्ये या रस्त्यावरून वाहनाची मोठी प्रमाणावर वर्दळ दिसून येणार आहे आणि यामुळे वन्य प्राण्यांना मोठा धोकासुद्धा निर्माण होण्याची शक्यता वन्यप्रेमींनी या ठिकाणी व्यक्त केली आहे.
सोबतच जर रेल्वेने जंगलावर विपरीत परिणाम होणार होते तर मग त्याच जंगलातून जाणाऱ्या रस्त्याने कसे होणार नाही, असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मेळघाट रेल्वेला मेळघाटातून वगळणे हे मोठे राजकारण तर नाही ना, अशी खमंग चर्चा यंदा मेळघाटात केली जात आहे. यंदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शनाखाली धुळघाट रेल्वे ते झरी तलई रेल्वे हिवरखेड रस्त्याचे बांधकाम सुरू असून संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे संबंधित कंत्राटदार निकृष्ट कच्चा माल, ज्यामध्ये प्रामुख्याने गिट्टी व चाळीस एम एम आणि ऐंशी एम एम चा वापर रस्ता बांधकामाकरिता करीत आहे. सूत्रांपासून मिळालेल्या माहितीनुसार याच रस्त्या सभोवतालच्या अतिसंरक्षित जंगलातील नदीतून अवैधरित्या रेती उपसा करून वापरली गेली आहे. तसेच मुरुम, गिट्टी व बोल्डर सुद्धा अवैधरित्या जंगलाजवळून आणून वापरली जात आहे. तसे बघितले तर रस्ता बांधकाम करण्याकरिता चाळीस एम एम आणि ऐंशी एम एम काळ्या दगडाची गरज असते. मात्र या रस्त्यावर लाल मातीतील ढिसूळ दगडाचा वापर करून रस्त्याचे बांधकाम केले जात आहे. सदर माल हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा असूनही संबंधित अभियंता हा गैरप्रकार का खपवून घेत आहे हे समजण्यास कठीण झाले आहे. जर रस्त्याचे बांधकाम असेच निकृष्ट केले गेले तर एकाच पावसामध्ये सदर रस्ता वाहून जाणार अशी शक्यता परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. आता संबंधित विभागाच्या वरिष्ठ प्रशासनाने याकडे लक्ष वेधून त्वरित उपाययोजना करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.